नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत करंजेपूलच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये अ, प्रमुख बैलांचे पैरे आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला कुणाला आणले, कसं काय?
नाही, एकच आणलाय गरोडा.
गरुड सुंदरला नाही आणला आज?
हम्म. सुंदर आता दोन तीन महिने नाही, पाऊस जवळ बंद होत नाही.
दिवाळी येते जाता डायरेक्ट. कसं काय नियोजन असणार गरुडाचं आपलं काय?
गरोडा आणि रोमन आहे.
रोमन कुठला आपला, बबन दादांचा का?
हो.
बर बर. यापूर्वी पाहिली का हो जाडी जोडी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते का? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सचिन मामा पिंपोडे यांचा गरुडा सुद्धा दाखल झालाय बघा या करंजेपूरच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण दाखल झालाय बघा करंजेपूलच्या मैदानामध्ये. जीवन दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते, कसं वाटतंय मैदान काय का आत्ताच आलं?
तसे आलोय त्यामुळे काय सांगू शकत नाही, बघू आता गेल्यावर काय काय.
बर बर. कसं आहे नियोजन आज सुंदरचं आपले काय?
हाय नियोजन, पायरा बॉय बैल आहे असेल दिला त्या अमोलदादाच्या ह्याला, काय त्याचं नाव, हरण्याला.
हरण्या आणि सुंदर पळणार आहेत.
सुंदर पाहणार.
पहिल्यांदा जोडी पळते का ही?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
बर बर. आज फक्त सुंदरला आणलंय का?
हो, सुंदरच आमचं.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
शिरवा.
शिरवळ. कोणती बैल आणलेत आज काय?
संग्राम.
संग्राम. मित्रांनो, शिरवळचा संग्राम आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज बिनसार रबर हौशाबर पळणार.
बर बर. पहिल्यांदाच पळते जोडी. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, अं, ह्यांना आपण ओळखतच असाल, आपले शर्यत अड्डा आणि बाळासाहेब खोमणे यांचा पण यूट्यूब चॅनल आहे. अं, आज कुणाला आणलंय, कसं काय?
काय आपला बैल पळायला बॉम्ब.
बॉम्ब आलाय काय? कसं काय नियोजन आज बॉम्बचं?
नियोजन केलंय विजू भाऊ मधल्यांनी.
बर बर.
गोट्यात आल्याशिवाय कळत नाही काय.
लागा तुम्ही पण सांगा झालाय पायरा म्हटलं अवघड आहे.
हा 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 पायऱ्या सांगायचा विषय नाही, सस्पेन्स असते.
सस्पेन्स. बर
ऐन टायमाला इकडे तिकडे होऊ शकतं, त्याच्यामुळे पायरा कुठला आहे ते एकदम नाही.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि मावळ मुळशीची आणमान शान असा नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झालाय बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये.
आज अध्यक्ष, आमच्या अध्यक्ष मुळशीचा आमचा.
मित्रांनो, अं, वैभव दादा आहेत आपल्या समेत. अं, दादा काय सांगशील, आज अं, बकासूरला आणलाय, साम्राज्य पण आलाय, अं, कसं काय आज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहे, काय सांगाल? अं, म्हणजे काय वातावरण आहे आता सध्या?
नाही, आज अं, दोन्ही बैल विरोधातली होती, म्हणजे लोकांना असं वाटत होतं तसं आमचे चांगले संबंध होते, पण अं, दोन्ही बैल चांगली पळतात आणि ती बैल आज एकत्र आण पळणार. त्याने आज जवळजवळ खूप पब्लिक आले, लांबून लांबून फोन आले की ही गाडी आप- पळाली पाहिजे, ती गाडी आपण पब्लिकसाठी पळवतोय.
या मग लवकर या.
मला वाटतं तुमचं पण सर्व मित्र परिवार आलाय.
हो, आमच्या मुळशी तालुक्याची पण इच्छा होती, आमच्या मुळशीतले पण सगळे सहकार्य आमचे आले पूर्ण.
बर बर. बबलू चाचा तब्येत आहे का बरी आता व्यवस्थित?
हो, आता व्यवस्थित आहे.
बर बर.
काय उत्सुकता काय आहे आज?
आज गाडी बघायलाच उत्सुकता आहे.
हा, स्पीड लागणार शंभर टक्के.
स्पीड लागणार. शंभर.
चालतंय बाबूदा, शुभेच्छा तुम्हाला. आणि गट क्रमांक मी काय विचारत नाही तुम्हाला, तुमचं ते कळेलच. <laughs> चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं? मुळशी. कोणता बैल आणलाय का? वजीर. मित्रांनो, मुळशीचा वजीर आलाय. आज कोणासोबत पळणार आहे काय?
नियोजनवाल्यांनीच केलेलं.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, उपरडीवाईचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
माळवाडी.
माळवाडी, तालुका जिल्हा बारामती.
बारामती.
कोणता बैल आणला काय?
लक्षा.
लक्ष. मित्रांनो, माळवाडीचा लक्ष आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
चंदर, बारामतीकरांचा चंदर.
चंदर सोबत काय? चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी पिस्टन बावीस अकरा सुद्धा दाखल झालाय बघा करंजेपूलच्या मैदानामध्ये. काय आज नियोजन पिस्टनचं?
तेरवलीवाल्यांच्या पाखऱ्यावर आहे मुंबई.
पहिल्यांदाच पळते का जोडी?
हा, पहिल्यांदा.
बर बर. कसं वाटतंय मैदान, फाट्या वगैरे दाखवून आणलं का?
नाही, आत्ता झालं.
आत्ता झालंय का? बर, चालतंय. सु बरेच दिवसानंतर चिक्के आपल्याला मैदानात दिसलेला आहे बघा आणि करंजे पुलच्या मैदानात दाखल झालाय बघा. दादा नमस्कार, काय म्हणताय आता बरेच दिवसानंतर चिक्याला आणले, काय मारतोय का काय मैदानात आले?
तू आता
हा, आहे का तब्येत बरी आहे का?
हाय बरी आता, आज आलाय पळायला.
बरेच दिवसानंतर विश्रांतीवर होता, कशा पद्धतीने काळजी कशी घेतली काय?
हो, जरा आजारी आजारी घेतली चांगली डॉक्टरनी, आपण मशागत घेतली, आता झालाय चांगला, आज पळतोया.
बर बर बर. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
जुनीच गाडी सोन्या किकवीच.
सोन्या कुठला? किकवीचा सोन्या. आणली. कुठे कुठे राहिली ही जोडी काय?
बरेच ठिकाणी राहिले तसे.
अशी महत्वाची मैदान कुठली रे?
मोठी मोठी नीरज एक केलं, बरीच मैदान केले.
बर बर. आता काय झोपायला चाललंय का?
हो, झोपाय.
बर, चालतंय, शुभेच्छा दादा. काय म्हणताय आज कुणाला आणले, कसं काय?
आज आहे गुरु आहे, संग्राम आहे शिरवळचा.
कुठं बांधलेत?
गुरु इकडे बांधलाय, संग्राम आता झुपाय घेते तिसरी.
बर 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 बर. कसं काय नियोजन कुणासोबत?
नियोजन आहे रबर संग्राम आहे शिरवळ, गुरुन व्हाईट बॉल पक्ष आहे.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झालाय बघा या करंजीपूलच्या मैदानामध्ये आणि आज नाशिकच्या गुरुसोबत पळणार आहे. मित्रांनो, नातेपुतेचा सरदार सुद्धा दाखल झाला बघा करंजेपूलच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय माहित नाही का?
माहित नाही.
बर. हो, गाव कोणतं तुमचं?
पुढे खडक असला
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
निशाण आलाय.
निशान. खडक वासल्याचा निशान आलाय मित्रांनो. ह्याचं नाव काय? पतंग का? एकत्र पळणार आहेत का कसं काय नियोजन?
पळून गेले दोन नंबर गटात, दोन नंबर गट.
गटपास झाली. अरे वा. घरचीच गाडी आहे का ही?
नाही, पतंग पाटकळांचा आहे शिंदे.
बर बर बर.
निशाण पाट
पतंग पण जोरात पळतो आणि पहिल्यांदाच पळते का ही जोडी, कसं काय?
नाही, पहिली पहिले आदत वयात निशाण पळाय त्यासोबत.
बर बर बर,
बऱ्याच फायनल त्यांच्या.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे आपला घरणिकीचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. कर बाबा, काय म्हणताय आज राजाला आणलाय,
नमस्कार. आणला घ्या.
कसं वाटतंय मैदान, फाट्या वगैरे दाखवून आले?
होय, चा नाही फाट्यावर नाही न्याला.
बर,
आलो जरा उशीर नाही, मग इथंच रंगवत बसलो आपलं.
आज लांब आणलंय राव, इतक्या लांब म्हणजे येत नव्हता तुम्ही, लांबचं मैदान म्हटलं.
लांब आलो आज. नाही येत पण आलोय आज.
हा, मैदान कमी आहे त्यामुळे.
आलोय आज. कमी आहे ते मैदान.
हां हां हां.
आणि प- फड बी चांगला होईल समजे म्हणून आलो जरा नॅट करून.
बर बर. आज कळणार आहे का कसं काय, कोणासोबत पळणार आहे काय?
आयला नाही कळलं अजून.
नाही माहिती होय तुम्हाला?
नाही काय अजून.
बर बर. किती वेळ आहे काय गटात?
ते बी नाही.
ते पण नाही माहित काय. चालतंय बाबा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फोर बाय फोर माणिक सुद्धा दाखल झाला बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. सजवला भारी राव आज. कोणासोबत आहे आज काय नाही माहित का पायरा? बर. म्हणून कबाली फोर बाय फोर सुद्धा दाखल झाला बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज बरेच दिवसानंतर कबालीला आणलाय, पेडगावला पळाले काय?
पळालं हरण्या आणि तिथं
बर बर. आज कसं काय नियोजन कबालीचं?
नियोजन काय माहिती आपल्या.
माहित नाही का? चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा दाखल झालाय बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. एम एम नानांचा राजा सुद्धा दाखल झालाय बघा या करंजेपूलच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, लांब आलाय राव, कसं काय आज नियोजन राजाचं कुणासोबत आहे काय?
होय. काय त्या तुषार साबळेला माहिती.
बरं बरं, त्यांनी केलंय काय?
हो ते
सुट्टी मेकर तुमच्या बैलासोबत कायम असतं ते, विषय नाही.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.